अधटराव साहेब, नाट्यपूर्ण लढतीमध्ये तुम्ही एबी फॉर्म जोडलेला आहे. आता दोन मित्रांची एकत्र लढत होणार आहे. काय वाटतं तुम्हाला, कसं कसं बघता याच्याकडे?
कसं आहे, पूर्ण Ratnagiri जिल्ह्यामध्ये महायुती आहे. मला असं वाटतं की 56 सीटमध्ये 8 की 9 सीट भारतीय जनता पक्षाला दिलेल्या आहेत. संगमेश्वर तालुक्यामध्ये 3 जिल्हा परिषद सीटची मागणी आमच्या शीर्षस्थ नेतृत्वानं शिवसेनेकडे केलेली होती. पैकी 2 सीट सुटल्यानंतर त्यांनी पुन्हा तो आग्रह धरला होता की तिसरी सीट आम्हाला पाहिजे. ती जर आपल्याला देणं शक्य नसेल तर शेवटी कार्यकर्त्याला जपण्यासाठी आपण मैत्रीपूर्ण लढतीचा प्रस्ताव त्यांनी त्यांच्याकडे ठेवला होता. आता त्याचं काय झालं, त्या नेत्यांचं काय बोलणं झालं मला कल्पना नाही, परंतु माझ्या नेत्यांनी मला या ठिकाणी एबी फॉर्म दिला आणि मैत्रीपूर्ण लढतीला संकेत दिलेला आहे. तथापि खाली पंचायत समितीच्या सगळ्या सीट्स ह्या ज्याप्रमाणे महायुतीमध्ये वाटप झालं त्याच पद्धतीनं राहतील. केवळ जिल्हा परिषदच्या सीटसाठी मैत्रीपूर्ण लढतीची शक्यता आहे.
कोसुंब जिल्हा परिषद गटामध्ये रोहन बनेने सुद्धा अर्ज भरलेला आहे शिवसेनेकडनं, तुम्ही भाजपकडनं.
हे महायुतीतलेच दोन उमेदवार.
उमेदवार.
हो, खरं आहे, कारण गेल्या वेळेला 2017मध्ये मी केवळ 250 मतांना माझा त्या ठिकाणी पराभव झाला होता आणि त्यानंतर गेली 9 वर्षे मी या ठिकाणी संघटनेचं काम करतोय. तालुकाध्यक्ष म्हणून 6 वर्ष काम केलं आणि म्हणून माझ्या संघटनेनं मला यावेळेला संधी देण्याचं निश्चित केलेलं होतं. खरं तर रोहन बने हे ज्या वेळेला शिंदेगट शिवसेना वेगळा झाला त्यावेळेला तिकडे आलेले नाहीत. आम्हाला ज्यावेळेला लोकसभेला गरज होती त्यावेळेला ते आले नाहीत, विधानसभेला गरज होती त्यावेळेला ते आले नाहीत आणि ज्यावेळेला दोन्ही वेळेला पक्षाचा पराभव झाल्यानंतर केवळ स्वतःसाठी ते शिंदे गटामध्ये त्यांनी परवा जिल्हा परिषद निवडणुकीच्या आधी प्रवेश केला आणि त्यामुळे त्यांचा स्टँडिंग हा जो दावा आहे तो आम्हाला मान्यच नव्हता.
दुसरीकडे जर वरिष्ठांकडून तुम्हाला माघार घेण्यास सांगण्यात आलं तर घेणार का किंवा काय त्या संदर्भात?
नाही, तसा प्रश्न नाही. तसे विषय असता तर यापूर्वीच एबी फॉर्म दिला नसता. संघटनेला हे माहितीच आहे.
माघार घेणार नाही.
मागे राहण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, नाहीतर एबी फॉर्म दिलाच नसता ना संघटनेनं. मी मग अपक्ष फॉर्म भरला असता, पण तसा विषयच नाही.
तुमचा एबी फॉर्मचा विषय थेट दावोसपर्यंत चर्चेला गेला हे सत्य आहे का?
नाही, मी तर एवढा मोठा नाही. सामंत साहेब जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांना देखील इथल्या जिल्हा परिषद गटाची कल्पना आहे आणि मी त्यांना विनंती करेन की ते देखील आमच्या ह्या जिल्ह्याचे नेते आहेत. आमदार शेखर निकम सर आहेत आणि माझे शीर्षस्थ नेतृत्व आदरणीय चव्हाण साहेब आहेत. मी तिघांनाही विनंती करेन की या जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये निवडणुका होऊ देत. ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे, ती कार्यकर्त्याच्या पातळीवर लढवली जावी आणि कार्यकर्त्याला त्याच्यामधून न्याय देता येईल.
जर बघितलं तर कोसुंब गटामध्ये पॅनलचा जो विषय आहे तो पॅनल हे भाजपकडे पाहायला मिळते, कारण का महायुती आहे, राष्ट्रवादीकडून सुद्धा अधिकृत पॅनल हे तुमच्या पाठीशी उभं आहे असं दिसतंय. नेमकं काय प्रकार आहे?
कसं आहे, या जिल्हा परिषद गटातली पंचायत समितीची निवड आहे ही मी स्वतः गेल्या 2 वेळेला स्वतः निवडून आणलेली आहे आणि त्याच्यामुळं स्वाभाविक आहे या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गटावर माझं स्वतःचं नेतृत्व असं म्हणता येणार नाही, परंतु एक हक्क आहे असं मी नक्की म्हणेन आणि त्याच्यामुळे इथं भारतीय जनता पार्टीला एक पंचायत समिती आणि जिल्हा परिषद माझ्या संघटनेनं दिलेली आहे. नाही आमचा काय कुठं बहुतेक वाद नाही.
कट.
विश्वास तुम्ही एकाशी बोलता.
अरे, कशाला?